ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर पहा मंडळी, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला महाशिवरात्री आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस भगवान शंकराच्या उपासनेसाठी असं म्हटलं जातं की भगवान शंकर हे वर्षभर निद्रा अवस्थेत असतात, पण महाशिवरात्री हा असा दिवस आहे की या दिवशी भगवान शंकर हे निद्रा अवस्थेत नसून भक्तांच्या सगळ्या मनोकामना ऐकत असतात आणि त्यांचं शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. आणि याचंच औचित्य साधून कोणीही अगदी साधी जरी उपासना केली तरी भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. आज आपण पाहणार आहोत की अशा काही गोष्टी ज्या भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. तर बघा मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. कुठल्या अडचणींसाठी काय अर्पण करायचं आहे ते सर्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, भगवान शंकराच्या उपासनेचा सगळ्यात महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरी पूजा करायची असते, म्हणजे चार वेळा भगवान शंकरांची पूजा करायची असते. आता या चार प्रहरामध्ये ज्यांची इच्छा असेल त्यांनी अगदी दुपारी सहा म्हणजेच पंधरा तारखेच्या दुपारी सहा वाजेपासून ते सोळा तारखेच्या पहाटे सहा वाजेपर्यंत जो बारा तासांचा काळ आहे तिथे तुम्ही अखंड तुमच्या घरातील शिवपिंडीवरती तुम्ही जलाभिषेक करू शकता. अर्थात जेव्हा पाणी भरेल तेव्हा ते पाणी काढून घ्यायचं आहे, परत पाणी टाकायचं, नवीन पाणी टाकायचं आणि जे आपण अर्पण केलेलं पाणी आहे ते तुम्ही ग्रहण करू शकता किंवा कुठल्याही झाडाला, तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला अर्पण करू शकतात. थोडक्यात तुमच्याकडून आपण या चार प्रहरी सेवेमध्ये भाग घेतल्यासारखं होईल. प्रत्येक वेळेस प्रहारच्या काळी जेव्हा चार प्रहारचा जो काही काळ आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, सहा ते नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते सहा जे काही चार प्रहरी काळ आहे तिथे तुम्ही पंधरा मिनिटे सेवा केली तरी चालेल. पण प्रत्येक वेळेस एवढ्या वेळ तिथे बसणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही जलाभिषेक अखंड चालू ठेवावं. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं पाणी तुम्हाला टाकता येईल तोपर्यंत तुम्ही शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आहे. महाशिवरात्रीला तीन मूलभूत अंग आहेत, उपवास, पूजा आणि जागरण. महाशिवरात्रीला शिवरात्री ती रात्र ही शिवांची असते, शिवांच्या उपासनेची ती रात्र असते. आणि बघा, या दिवशी आपल्याला जागरण करायचं असतं. ज्यांचं शक्य होईल तेवढं शक्य होईल, ज्यांनी जागरण करावं. आता ती तुम्हाला जो काही निश्चित काळ आहे तो तुम्हाला सांगते. तर बघा, जो काही पंधरा तारखेचा जो निश्चित काळ आहे या वेळेस तुम्ही पूजा आवर्जून आवर्जून करायची आहे. तर बघा, ज्यांना चार प्रहरी सेवा म्हणजे चार प्रहरी पूजा करता येणार नाही त्यांना फक्त तीन प्रहरी पूजा करता येईल. त्यांनी सुद्धा मी जो तुम्हाला निश्चित काळ सांगते त्या काळात पूजा करावी. त्याचबरोबर बघा तुम्हाला शंभर टक्के शंभर पटीने हे जास्त फळ मिळणार आहे. आणि ह्या निश्चित काळाची जर तुम्ही रुद्राभिषेक केला, अगदी कुठली कुठली सेवा केली तरी तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. आता तो काळ कुठला आहे तर मध्यरात्री पंधरा तारखेची रात्र, बरोबर पंधरा तारखेची रात्र म्हणजे जेव्हा बारा नंतर खरं तर इंग्रजी वेळेनुसार सोळा तारीख म्हणजेच दुसरा दिवस सुरू होतो, पण आपल्याकडे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा दुसरा दिवस होतो. म्हणजे ती पंधरा तारखेची जी रात्र आहे, पंधरा तारखेचा जो दिवस असणार आहे त्यावेळेसचा मुहूर्त सांगते. बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते रात्री एक वाजून अठरा मिनिटापर्यंत असणार आहे. तसंच बघा या वेळेत तुम्हाला भगवान शंकराची उपासना करायचीच आहे. दिवसभर नाही जमलं, बऱ्याच ताई म्हणतात की आम्हाला रविवार असल्यामुळे भरपूर कामं असतात किंवा काही सेवा राहिलेल्या आहेत, या काळात आवर्जून कराव्यात. आता भगवान शंकरांच्या सगळ्यांना जगजा माहिती आहेत. भगवान शंकराच्या शिवपिंडीवर एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होतात. आणि खरं तर एक लोटा जल अर्पण केल्यावर मन शांती मिळते, जी लाख मोलाची आहे. सगळे उपाय आपण करतो. एखादं समजा सर्दी खोकला ताप आला तर दवाखान्यात जातो, पण कुठलाच डॉक्टर तुमच्यावर मन शांतीसाठी विलाज करू शकत नाही, कुठली गोळी देऊ शकत नाही, कुठलं औषध हे देऊ शकत नाही. तुम्हाला शांती मिळवण्यासाठी म्हणून भगवान शंकराच्या शिवपिंडीवरती एक लोटा जल अर्पण करायचं आहे. पाणीसुद्धा थंड असावं. भगवान शंकरांना जे अर्पण करणार आहे ते पाणी थंड असावं. पाणी कोमट वगैरे नाही, थंडगार पाणी असतं ते तुम्हाला भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही एक लोटा जल अर्पण केलं तर तुम्हाला मन शांती मिळते असं म्हटलं जातं. जेव्हा तुम्ही भगवान शंकरांना दूध अर्पण करता, बघा दूध अर्पण करणं, कच्चं दूध जे आहे तर ते आपल्याला विकत आणून कच्चं दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. तापवलेलं दूध चालत नाही, तापवून फ्रीजमध्ये ठेवलेलं सुद्धा चालत नाही, आपल्याला फक्त कच्चंच दूध हवं आहे. तर बघा याची मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगते किंवा कथा पण तुम्ही म्हणू शकता. तर बघा जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा विष प्राशन करण्याची वेळ आली तेव्हा भगवान शंकरांनी त्यांच्या कंठामध्ये विष प्राशन केलं होतं. त्यांना तो त्रास व्हायला लागला म्हणून त्यांनी निळकंठ नाव पाडलं आहे. तो त्रास कमी होण्यासाठी त्यांना थंड दूध पिण्यासाठी सांगितलं होतं, म्हणून भगवान शंकराच्या शिवपिंडीवरती थंड दूध अर्पण करायची प्रथा आहे. तापवलेलं दूध फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कच्चंच दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. थंड दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर बघा कच्चं दूध अर्पण केल्यावर दीर्घ आयुष्य प्राप्त होते असं म्हटलं आहे. त्यामध्ये भगवान शंकरांना जेव्हा तुम्ही मधाचा अभिषेक करता, अगदी चमचाभर मधाचा जरी अभिषेक करता तरी आपण निरोगी राहतो आणि नात्यामध्ये गोडवा, रुसलेली नाते, दुरावलेली नाती जवळ येतात असं म्हटलं आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई अगं माझा नवरा मला बोलत नाही, आई वडील बोलत नाही, दुरावलेली नाती जवळ यावी म्हणून तुम्ही हा उपाय नक्की सांगा. तर पहा, हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता. कधी पण तुम्ही चार प्रहरी सेवेमध्ये करा, तुम्ही निश्चित काळामध्ये करा किंवा तुम्ही दिवसभर करा. पंधरा तारखेला काही हरकत नाही. थोडंसं मध घ्यायचं आहे, शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. मंदिरात जाऊन जर तुम्ही सगळंच अर्पण करता आले तर अतिशय उत्तम आहे. तर पहा, आपल्याला तर माहितीच आहे महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी आहे. त्यामुळे आपण घरातही कर प्रत्येकाच्या घरात शिवपिंड असते, तुम्ही तिथे अभिषेक करू शकता. तिथे या वस्तू ज्या आहेत तर त्या अभिषेक करू शकता. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी एक गोष्ट प्रामुख्याने बघितली जाते, ऊसाचा रस. जिथे बायका मंदिरात ऊसाचा रस घेऊन जातात त्याचा अभिषेक करतात. तर बघा, असं म्हटलं गेलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा ऊसाच्या रसाचा अभिषेक केला जातो तेव्हा लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. आणि काळाची गरज, अडलेली अडचण सगळे घुमून फिरून पैशावर येतं. लक्ष्मी म्हणजेच फक्त पैसा नाही, अष्टलक्ष्मी प्राप्ती व्हावी म्हणून तुम्ही ऊसाच्या रसाचा अभिषेक महाशिवरात्रीच्या दिवशी जरूर करा. त्याचबरोबर कच्चं दूध, गाईचं दूध जेव्हा तुम्ही भगवान शंकराच्या शिवपिंडीवर अर्पण करता कच्चं गाईचं दूध, तेव्हा संतान प्राप्तीच्या अडचणी कमी होतात असं म्हटलं आहे. तुम्हाला जर संतान प्राप्ती समस्या असेल नक्कीच तुम्ही कच्चं गाईचं दूध विकत आणून भगवान शंकराच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना पितृदोष आहे त्यांनी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. काळे तीळ बाजारात मिळतात, काळे तीळ आणायचे, पाण्यामध्ये टाकायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान शंकरांचे हे पितृदेव आहेत, सगळ्यांना माहीत आहे, म्हणून त्यांच्यापासून तुम्ही जेव्हा भगवान शंकराची उपासना करता तेव्हा तुमच्या पितरांची अडचणसुद्धा कमी होते. म्हणजे असं आहे, म्हणून तुम्ही नक्कीच ह्याच दिवशी तुम्ही जर पितृदोष असेल तर किंवा नसेल, पितरांना सहती मिळावी म्हणून तुम्ही या दिवशी आवर्जून भगवान शंकराच्या शिवपिंडीवर प्रत्येकाने काळे तीळ थोडेसे टाकून पाण्यामध्ये त्यांचा अभिषेक तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दह्याचा अभिषेक केल्याने यश प्राप्ती होते असं म्हटलं आहे. यश प्राप्ती होते असं म्हटलं आहे. नक्कीच तुम्ही थोडंसं दूध, कारण बघा ज्या चार प्रहरी सेवेमध्ये दूध अभिषेक आपल्याला सांगितलेला आहे की दुधाचा अभिषेक, दह्याचा अभिषेक चार प्रहरी सेवेमध्ये सांगितलेला आहे. तुम्ही दह्याचा अभिषेक करत असताना तांब्याच्या तांब्यामध्ये तांब्याच्या डिशमध्ये, तांब्याच्या वाटीमध्ये दही घेऊ नका, कारण जेव्हा दही आणि तांबा एकत्र येतं तेव्हा तो विष तयार होतो. स्टीलच्या डिशमध्ये, स्टीलच्या वाटीमध्ये दही घ्या आणि ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, कर्जबाजारीपणा कमी व्हावा म्हणून या दिवशी मसूर डाळ भगवान शंकरांना अर्पण केली जाते. कर्जबाजारीपणा आता बघा, घरात बसून सेवा केल्याने होत नाही, तो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, त्याच्यावर परमेश्वराची कृपा असते. नक्कीच तुम्ही मसूर डाळ अर्पण करू शकता. अडलेली कामं व्हावीत, इच्छा पूर्ती व्हावी,
माझ्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट हे दूर व्हावेत, कारण बघा, प्रत्येकाला पितृदोष आहे, प्रत्येकाला संतान प्रा प्राप्ती हवी आहे असं नाही आहे की प्रत्येकाला आपण म्हणतो की प्रत्येकाला ज्या काही अडचणी मी आत्ता सांगितलेल्या आहेत त्या आहेतच असं नाही. पण बघा, फक्त चंदन पावडर बाजारात मिळते, ती चंदन पावडर आणून आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, चंदन चंदन पावडर जेव्हा आपण अभिषेक करत असतो तेव्हा आपल्या सर्व मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतात. ज्या काही अडलेली कामं आहेत, कोणीही शत्रू आहे, एखादं काम पेंडिंगला आहे, खूप अडचणी आहेत, मार्ग मिळत नाही, तेव्हा तुम्ही ही सेवा केल्याने तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ती नक्कीच पूर्ण होतात. आणि बघा, मनी भाव आणि देव मला पाव, मनात काहीच भाव नाही, फक्त अर्पण करण्यात अर्थ नाही. शेवटी तुमचे कर्म चांगले असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि पहा, एकशे आठ बेलपान हे आपल्याला अतिशय उत्तम म्हणून तुम्हाला मी आधीच म्हटलं आहे. एकशे आठ शिव बेलपान जे आहे तर ते भेटले तरी चालेल, नाही तर एक बेलपान अर्पण करावं. त्यानंतर बेलपान अर्पण करताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ बेलपान अर्पण केले तर अतिउत्तम, नाही तर एक सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा मंडळी, त्यानंतर बघा, बेल अर्पण करताना तुम्हाला भगवान शंकरांना इच्छा बोलायची आहे, माझ्या सगळ्या इच्छा, चांगल्या इच्छा मला पूर्ण करो, हीच भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करायची आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते मंडळी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ.